नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेअंतर्गत घरकुल जागेसाठी अनुदान दिलं जातं आणि आता हे अनुदान एक लाख रुपये मिळणार आहे. ज्या लोकांना घरकुल बांधण्यासाठी जागा नाही आहे तर त्यांना आता एक लाख रुपये अनुदान हे जागेसाठी दिले जाणार आहे. त्या संदर्भात आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय काय आहे ते पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मंत्रिमंडळ निर्णय दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेला आहे. काय निर्णय आहे ते जाणून घेऊयात. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेतून भूमिहीनांना एक लाख रुपयाचे अनुदान मिळणार आहे. काय आहे तर पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यावयाचे अनुदानात वाढ करून पन्नास हजार रुपयावरून ते एक लाख रुपये करण्याचा निर्णय हा शासनाने आज घेतलेला आहे. अगोदर अनुदानात पन्नास हजार रुपये भेटायचे, आता एक लाख रुपये अनुदान जे आहे ते मिळणार आहे. राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना जी ग्रामीण आहे, तसेच राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना आहे, तसेच शबरी आवास योजना आहे, तसेच आदिम आवास योजना, या सर्व योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना घरकुले बांधण्यासाठी जे काही अनुदान दिलं जातं, पण घरकुल बांधण्यासाठी काही लाभार्थ्यांकडे जागा नसते, मग त्यासाठीच ही पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल योजना आहे. आणि या योजनेअंतर्गत आता भूमिहीनांना एक लाख रुपये अनुदान जागा घेण्यासाठी दिलं जाणार आहे. केवळ जागेअभावी घरकुलाचा लाभ मिळण्यापासून वंचित राहू नये यासाठी राज्य शासनाने पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना ही सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत योजनेअंतर्गत घरकुलास पात्र परंतु बांधकामासाठी जागा उपलब्ध नसते आणि त्यासाठीच कुटुंबांना आता पन्नास हजार रुपयाचे अर्थसहाय्य दिले जात होते. आता त्यात वाढ करून एक लाख रुपये करण्याचा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. आता ज्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा नाही आहे त्यांना हा नक्की व्हिडिओ शेअर करा, कारण आता त्यांना एक लाख रुपयाचं अनुदान मिळणार आहे. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, त्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.